हॅलो गाईज, मित्रांनो, जय श्रीराम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मी नवीन ब्लॉग बनवू राहिलो. आपल्या ब्लॉगसाठी पूर्ण बघा. आपले मित्र लागेल आहेत, 10 वाफे घेतलेले आहेत आणि बाकीचे इकडं काम करत आहेत. सगळे 10 वाफे घेतले. आपल्या वसंत भाऊ तिकडे आहे, खेळण्यासाठी करू राहिले का? बर, ओके. आपला वसंत भाऊ सगळ्यात पुढे आहे.
दोन शब्द बोलतील वसंत भाऊ.
आपल्या ब्लॉगमध्ये दोन शब्द बोलतील आणि चुकलं तरी चालेल, पण ब्लॉगमध्ये बोलायचं प्रयत्न करायचा, बोलायचा.
अरे बाबा, मी काम करत आहे.
आणि आपले सगळे मित्र कातून भिडेल आहेत गहू सोंगायसाठी. आणि आपला तर मनोज भाऊ तर लयच फास्ट चालू राहिला आहे, सगळ्यात पुढं आहे मनोज भाऊ. आणि जगदीश वटाणे सगळ्यात थोडं मागं आहे. इकडं लय हळू काम चालू आहे पोरांचं.
अरे तोडून ठेवला आहे.
आपला गहू एकदम सरळ आहे आणि झोपलेला नाही आहे. आणि तिकडं ताई माई अक्का पेंड्या बांधू राहिली. <laughs> बरोबर आहे का नाही? मग आपले सगळे मित्र बाकीचे बसेल आहेत आणि ते बसू राहिले आणि आपले
त्यांना कामा नाही त्यांना.
ते बघू राहिले. आणि ते मेन आहेत ना, यांचे ओनर आहेत, ओनर.
कुठं तरी आले? कुठं आहे?
अरे हे सगळे टीमचे ओनर आहेत, 5 जण.
होऊन जात हा ना. खेळायला नाही पाहिजे होता.
आणि मित्रांनो, लवकर सोंगायला लागायला पाहिजे होतं 4 वाजता, पण त्यांनी काय प्लॅन केला आणि काय नाही म्हणे संध्याकाळीच बिलगू कामाला. ते मित्र आपले जवळचे सगळे कामाला लागले आणि परत आपला येऊ राहिला मनोज गाडवे. आणि सध्याकडं 5-6 वाफे उरले आहेत. चला आपण ब्लॉग पूर्ण बघत राहा. चला, आपले काका आहेत ते
कोण इकडे करा रे हिंडत?
भोसडा मी ते.
काय रे?
ह्या हा गावात कोणतरी तुडवत लाय.
त्याच्या आजचा रोग हे खेळणारच असती ना.
हात वर करा रे, हात करा रे गाईज. ओ गाईज, हात वर करा ना. आन्या.
हातवर करा ना.
हात वर करा ना.
टाकून घेऊ दे.
लाईक सबस्क्राईब नक्की दाबून द्या आणि 100% दाबा. लाईक सबस्क्राईब मला येत नाही रे जास्त. सबस्क्राईब.
लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनेलला.
लाईक सबस्क्राईब आणि बेल लाईक घंटीला दाबायला विसरू नका आणि 100% दाबा.
ए कधी बोलतो विचार.
चला मग.
लवकर ये ना.
आपले वसंत भाऊ सगळ्यात सगळ्यात लय फास्ट आहे तो, कामात एक नंबर आहे. चला चला, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, पूर्ण ब्लॉग बघत राहा.
तू घे आता बस.
बस.
मग तू बी इळा घेऊन आता जाय ना वाफ्यावरून घे. मी आता कापूर राहिलो, नंतर भेटू मग.
चला, जय महाराष्ट्र. पुढच्या ब्लॉगमध्ये जय महाराष्ट्र.
जे पप्पा सांग ना.